भावसार क्षत्रिय समाजातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. भावसार समाज बहुउद्देशीय संस्था संचालित भावसार ऑर्गनायझेशन सर्व्हिसच्या वतीने जळगाव येथे समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जळगावचे प्रकाश भावसार उर्फ पपडी पहिलवान होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीपक प्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम धुळे, जळगाव, नंदुरबार या संयुक्त जिल्ह्यातील गरजू विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आल्याने भावसार समाजात एकता दिसून आली. कार्यक्रमाप्रसंगी हरिभक्तपरायण भरत मार्तंड बरहाटे महाराज, अरुण रामप्रसाद भावसार, सुभाष झेंडू भावसार, धुळे समाज अध्यक्ष गोपीचंद जानकीराम पांडव, जळगाव पिंपळा समाज अध्यक्ष पंडित उत्तम शेठ भावसार यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये स्कूल बॅग, वही set, compass box, lunch box, पाणी बॉटल देण्यात आले. यावेळी नंदुरबार येथील संस्थेचे अध्यक्ष कैलास भावसार यांनी कार्यक्रमाची संकल्पना विशद केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी देवीदास भावसार, प्रवीण सीताराम भावसार, भावेंद्र भावसार, गिरीश भावसार यांनी परिश्रम घेतले, तर नीता भावसार यांनी सूत्रसंचालन केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, जळगाव.